शिक्षणसेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगलीच्या शाखा पेठभाग व चांदणी चौकच्या वतीने सभासद मुले उत्तेजनार्थ योजना अंतर्गत विद्योत्तेजक पुरस्कार वितरण, आदर्श शिक्षक व सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार समारंभ श्रीमान आबासाहेब गरवारे सभागृह, श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. शिक्षण क्षेत्रात कार्य करणारा प्रत्येक घटक आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी नव्वद वर्ष कार्यरत असणाऱ्या शिक्षणसेवक सहकारी सोसायटीने नेहमीच सभासदांचे हित जोपासले. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही शिक्षणसेवक सोसायटीच्या सांगली, मिरज, तासगाव, पलूस, इस्लामपूर, शिराळा, खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत आणि उमदी अशा बारा शाखामधील सभासद मुले, आदर्श शिक्षक व सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार समारंभ प्रत्येक तालुक्यात आयोजित करण्यात आला आहे. सांगलीमध्ये पेठभाग व चांदणी चौक शाखेचा संयुक्त कार्यक्रम आबासाहेब गरवारे सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग काउन्सिल सदस्य प्रमोद पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री मुरलीधर निकम, माजी चेअरमन शिक्षणसेवक सहकारी सोसायटी, समडोळी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री नागेश विरूपाक्ष तेली, प्राथमिक आश्रमशाळा कसबे डिग्रजचे मुख्याध्यापक आनंदराव पाटील, जीवन विकास marathi माध्यमिक शाळेचे सहाय्यक शिक्षक बाबासो पाटील, लपा पाटील विद्यालयातील वरिष्ठ लिपिक दत्तात्रय पाटील हे उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सभासद मुले, आदर्श शिक्षक व सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार करण्यात आला. सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतात शिक्षणसेवक सहकारी सोसायटीच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन विशालभाऊ शिंदे यांनी केले. अतिथी परिचय संचालक अरविंद जैनापुरे यांनी करून दिला, तर आभार व्हाईस चेअरमन प्राध्यापक राणी यादव यांनी मानले. कार्यक्रमास मार्गदर्शक B M Patil, Janardan Kharade, Pandit Dongre, A A Masule, Ravindra Gawali, C H Patil, C Y Jadhav, Subhash Kadam, Paba Patil, सोसायटीचे ऑनररी सेक्रेटरी संजय कुंभार, संचालक संतोष नाईक, संताजी घाडगे, संदीप पाटील, बजरंग घागरे, राजाराम पाटील, अरुण पाटील, नितीन जाधव, आनंदा घोडे, संतोष वाटवे, धनपाल यादव, महावीर वाजे, अरविंद जैनापुरे, नीलांबरी पाटील, शैलेश गोंधळे, प्रकाश बन्ने, राजेंद्र खांडेकर, प्रकाश पाटील, विकास खराडे तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यरक्षी संचालक महेश सिंग राजपूत आणि कार कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे नेटके संयोजन केले. सूत्रसंचालन संगीता घाडगे यांनी केले.